तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या नवी मुंबईत म्हाडाच्या माध्यमातून जवळजवळ 250 घरांची योजना जाहीर केलेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत अनेक जण ऑनलाईन अर्ज करत आहेत. पण इतक्यातच अजून एक नवीन योजना नवी मुंबईमध्ये सिडकोतर्फे जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे कमर्शियल शॉप्स, अर्थातच वाणिज्यिक गाळ्या आपण ज्याला म्हणतो, ज्याला साध्या भाषेमध्ये आपण दुकानं म्हणतो, दुकानांची योजना जाहीर केलेली आहे. आता ही जे काही दुकानांची योजना आहे मित्रांनो, जवळजवळ 334 दुकानं हे नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा असेल, स्वतःचा काही बिझनेस करायचा असेल, छोटा मोठा कामधंदा करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला ही एक चांगली संधी सिडकोच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या संदर्भातली जाहिरात ही आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नेमक्या जाहिरातीमध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, काय काय बाबी दिलेल्या आहेत, वेळापत्रक काय आहे, शेड्यूल काय असणार आहे, कधीपासून ऑनलाईन अर्ज करायचे, कधी याचा निकाल लागणार आहे आणि घरे कुठे कुठे आहेत, हे सगळं पाहूया आपण या जाहिरातीच्या माध्यमातून. तर तुम्ही साईडला पाहू शकता की जी काही जाहिराती मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्यात काय लिहिले आहे बघा मित्रांनो. नवी मुंबईतील उलवे, खारघर, तळोजा, कळंबोली आणि द्रोणागिरी नोडमधील 334 दुकानांच्या विक्रीची योजना निविदा तथा ई लिलाव प्रक्रियेद्वारे, ही सगळी दुकानं ई लिलाव प्रक्रियेद्वारे अर्थातच बोलीद्वारे विकली जाणार आहेत. बोली लागली जाणार आहे, यासाठी जे काही बेस्ट व्हॅल्यू ठरवली जाईल, बेस्ट किंमत ठरवली जाईल, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला या ठिकाणी बोली लावली जाणार आहे. संकेतस्थळ आहे मित्रांनो https://eauction.cidcoindia.com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. याच्यामध्ये योजना क्रमांक आहे मित्रांनो 1, सिडको GS housing 2025-26 या वर्षीची पहिली कमर्शियल शॉपची योजना ही सिडकोने जाहीर केलेली आहे. नवी मुंबईतील उलवे, खारघर, तळोजा, कळंबोली आणि द्रोणागिरी नोडमधील सिडकोच्या गृहसंकुलातील 334 दुकानांच्या विक्रीची योजना जाहीर करण्यात येत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, कुठे कुठे दुकान आहेत तर उलवे नोड आहे, खारघर नोड आहे, तळोजा नोड आहे, कळंबोली आणि द्रोणागिरी, म्हणजे जे काही 5 नोड अगोदरपासून जिथे लॉटरी आली होती, सन 2018 पासून जे काही लॉटरी येते सातत्यानं 5 नोडमधील म्हणजे सिडको महागृहनिर्माण योजना, त्या योजनेअंतर्गत ही दुकानं बांधली गेली होती आणि त्याच दुकानाची आता सोडत म्हणजे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे काय सांगितलं बघा, योजनेचे वैशिष्ट्य. आता योजनेचे वैशिष्ट्य काय आहेत तर रेल्वे, रस्ते, रेल्वे, मेट्रो याद्वारे उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी लाभलेल्या सिडकोच्या गृहसंकुलातील 334 दुकाने विक्रीकरिता उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, कॉर्पोरेट पार्क इत्यादी प्रेरक घटकांनी सुसज्ज असलेल्या नवी मुंबईमध्ये व्यवसाय वृद्धीची उत्तम संधी. ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन नोंदणी, शुल्क भरणा आणि ई लिलावाचे वेळापत्रक. वेळापत्रक काय बघा मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी करण्याची वेळ आहे, दिनांक आहे 22 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता. बघा, 22 जुलै अर्थात उद्यापासून याची ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे. ई लिलाव, ई निविदा तथा ई लिलाव संकेतस्थळावर अर्ज, अनामत रक्कम व प्रक्रिया शुल्क भरणा. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची असेल, तुम्हाला प्रक्रिया शुल्क भरायचं असेल तर 22 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते 21 ऑगस्ट 2025, बघा 21 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे महिनाभराचा कालावधी आहे. 21 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. बंद निविदा सादर करणे, ई निविदा तुम्हाला सादर करायची, प्रत्यक्षात तुम्हाला निविदा सादर करायची डेट आहे मित्रांनो 22 जुलै 2025 सकाळी 10 वाजल्यापासून ते 21 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही यासाठी तुमची बोली तुम्ही सादर करू शकता, त्यांना तुम्ही बोली कळवू शकता. ई लिलाव, आता ई लिलाव कधी कधी होणार आहे, प्रत्यक्षात ई लिलाव कधी पार पाडला जाणार आहे तर 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये हा ई लिलाव प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. आणि याची शेवटची निकाल किंवा निकाल जाहीर करणे म्हणजे शक्य असल्यास, बघा निकाल जाहीर करण्याची तारीख आहे 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजता याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. जर शक्य असल्यास असं बोललं जातं मित्रांनो, शक्य असल्यास याचाच अर्थ की याच्यामध्ये कुठेतरी या तारखेमध्ये सुद्धा वेळापत्रकामध्ये बदल होऊ शकतो, तारखेला एक्सटेन्शन सुद्धा मिळू शकतं, पण इथे शक्य असल्यास तुम्हाला 26 ऑगस्ट रोजी याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि म्हणून नवी मुंबईसारख्या ठिकाणी ज्यांना घर दुकान घ्यायचं असेल, दुकानाचे जे काही दुकानाच्या माध्यमातून तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर ही चांगली संधी सिडकोच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. यामध्ये नोडचा विचार केल्यानंतर हे चारही नोड्समध्ये, Ghansoli नोडमध्ये घरे नाहीत पण बाकीच्या नोडमध्ये म्हणजे तळोजा, खारघर, कळंबोली, द्रोणागिरी या नोड्समध्ये ही दुकानं आहेत जी मागील लॉटरी किंवा मागील वर्षी म्हणजे बऱ्याच 2-3 वर्षापासून ही बांधून तयार आहेत मित्रांनो. जे काही लॉटरी मागे आली होती त्या लॉटरी ही दुकानं असल्यामुळं इथे पुन्हा त्यांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता जे काही दुकान आहेत मित्रांनो त्यासाठी नेमकं पुढील प्रक्रिया काय असणार आहे, त्याचं माहिती पुस्तिका कसं डाउनलोड करायचं, सविस्तर जाहिरात कशी बघायची, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची किंमत काय असणार आहे, नेमकं अनामत रक्कम किती भरायची, हे आपल्याला उद्या जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्यानंतर म्हणजे सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्यानंतर समजणार आहे. आणि त्या सिडकोच्या संकेतस्थळावर तुम्हाला ही सगळी माहिती मिळणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.